नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवूया वाम आणि शेवग्याच्या शेंगांचा रस्सा. तर आता मी अद्रक, मिरची आणि लसूणचं वाटण करत आहे आणि कोथिंबीर, त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता पेस्ट तयार झालेली आहे. तर गॅसवर टोप तापत ठेवलं आहे मी, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर साधारण 4 पळ्या तेल घातलेलं आहे मी. तर आता तेल तापलेले, त्यामध्ये आपल्याला वाटण घालायचे, पेस्ट केलेली होती ती, आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर. तर पेस्ट आता चांगली तेलावर आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टॅमॅटो चिरलेला घालायचा आहे. तर एका बाजूला आता मी शेवग्याच्या शेंगा उकडून घेत आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. तर आता आपला टॅमॅटो व हिरवं वाटण चांगलं तेलावर परतून झालेले आहे. आता त्यामध्ये हळद, आगरी तिखट मसाला आणि चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आता मी त्यामध्ये वाम घालत आहे. तर वाम टाकून चांगली असा मसाल्यामध्ये मिक्स करून परतून घ्यायची आपल्याला. त्यानंतर त्यावर आता आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि झाकणामध्ये घालायचं पाणी. तर आता 5 मिनटं झालेले, झाकण काढायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला शेंगा उकडलेल्या आहेत ते आपल्याला घालायचे आहेत त्यामध्ये. तर आता शेंगांचं पाणीसुद्धा मी त्यामध्ये घालते.
आणि आपल्याला हवं तेवढं पाणी आपण घालायचं आहे. आपल्याला जाड ग्रेव्ही हवी असेल तर कमी पाणी घालायचं आहे आणि जास्त असेल तर जास्त पाणी घालायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर मीठ कमीच टाकायचं आहे, कारण मी शेंगामध्ये आधी मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मी कमी घालत आहे. तर आता चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला. तर मी त्यामध्ये आंब्याच्या फोडीसुद्धा घालते. आता परत त्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवायचे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू.